नमस्कार मित्रांनो, Prathamesh Patil YouTube चॅनलचं स्वागत आहे. तर मित्रांनो, नाथसाहेब प्रसन्न सुसगाव, पेरवान मोहिल शेठ धुमाळ, सचिन शेठ घरत कडाव, अर्णव शेठ सालुंके आणि सावकार ग्रुप पुणे मावळ मुळशी यांचा ओरिजिनल दसम हिंदकेसरी बकासुर. मित्रांनो, बकासूर हिंदकेसरी पेडगाव मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, आदात हिंदकेसरी मैदान होणार आहे. मित्रांनो, बकासूरचा पायरा देखील फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, कोण झाला आहे फिक्स हीच अपडेट घेऊन येऊ. तर मित्रांनो, 22 तारखेला आदात हिंदकेसरी मैदान होणार आहे आणि 21 तारखेला ओपनचं मैदान. मित्रांनो, बकासूरचा पायरा आदात हिंदकेसरी मैदानासाठी फिक्स झालेला आहे. तर कोण झालेला आहे हीच अपडेट घेऊन आले हो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचा बैलगाडा शर्यत पेडगाव हिंदकेसरी मैदान. मित्रांनो, हिंदकेसरी मैदान होणार आहे. एक मैदान 21 जूनला होणार आहे आणि दुसरा मैदान 22 जूनला. मित्रांनो, 21 जूनला ओपनचा मैदान होणार आहे आणि 22 जूनला आदातचा मैदान होणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा कोण असणार आहे हीच अपडेट घेऊन आले हो. तर मित्रांनो, 21 तारखेला ओपनचं मैदान होणार आहे. त्या मैदानात पारितोषिक असणार आहेत. एक नंबरला 1,01,111 रुपये, द्वितीय क्रमांकाला 80,111 रुपये, तृतीय क्रमांकाला 60,111 रुपये असे प्राईज असणार आहेत. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा ओपनच्या मैदानात कोण झाले आधी मला काही समजलं नाही, त्यामुळं ओपनच्या मैदानात बकासूरचा पायरा कोण असणार ते आधी समजलं नाही. आणि मित्रांनो, आदात हिंदकेसरी मैदानात बकासूरचा पायरा 100% फिक्स झाला आहे. त्यामुळं ही अपडेट घेऊन आले बकासूरचा पायरा कोण आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, 22 तारखेला आदात हिंदकेसरी मैदान होणार आहे. त्या मैदानात प्रथम क्रमांकाला पारितोषिक असणार आहेत 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 80,000, तृतीय क्रमांकाला 60,000, चतुर्थ क्रमांकाला 40,000, पंचम क्रमांकाला 20,000, सहाव्या क्रमांकाला 15,000, सातव्या क्रमांकाला 13,000 आणि आठव्या क्रमांकाला 10,000. मित्रांनो, असे पारितोषिक असणार आहेत. तर चला मित्रांनो, जाऊ आता बकासूरच्या पैराकडे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा असणार आहे हिंदकेसरी बबलू ड्रायव्हर मोहसिन सय्यद मौला आला सय्यद किल्ले मच्छिंद्रगड यांचा लाडका आदात किंग राजा. मित्रांनो, आदात किंग राजा आणि आपला दसम हिंदकेसरी बकासूर 100% हिंदकेसरी पेडगाव आदात मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, राजा आणि हिंदकेसरी बकासूर हे आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, ही अपडेट आवडली असेल तर आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला अपडेट असेच मिळत जातील.